ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरज प्रभाग क्रमांक वीस मध्ये पेव्हिंग ब्लॉक ट्रीमिक्स कॉन्क्रिटीकरण रस्त्याचा लोकार्पण श्वेतपद्म कांबळे यांनी काम मार्गी लावल्याने केला सत्कार. मिरजेतील प्रभाग क्रमांक वीस मधील कुशीनरा बुद्ध विहार समोरील पेव्हिंग ब्लॉक आणि ट्रीमिक्स कॉन्क्रिटीकरण रोडचे समाज बांधवांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. माजी महापौर विवेक रावजी कांबळे यांच्या निधीतून हे काम मंजूर होतं. पेव्हिंग ब्लॉक आणि ट्रीमिक्स कॉन्क्रिटीकरण रोड पंचवीस लाख रुपये निधीतून झाला असून नागरिकातून यामुळे समाधान व्यक्त केलं जात आहे.
दरम्यान हे काम विवेक कांबळे यांच्या निधीतून झालं असून आज विवेक कांबळे हे कामाचे उद्घाटन करण्यासाठी समाज बांधवांसोबत नसल्याने समाज बांधव भावूक झाले होते. पण यापुढेही असेच आम्ही सर्व ठिकाणची कामे करून त्यांचा वारसा पुढे चालवणार असल्याचे श्वेतपद्म कांबळे यांनी यावेळी सांगितलं. जर समाज बांधवांनी देखील भैयांना निवडून आणण्याचा निर्धार केला तर यावेळी पाटील गल्ली आणि भोसले गल्ली येथे जाणाऱ्या रोड हा ट्रिमिक्स कॉन्क्रिटीकरण करून उत्तम दर्जाचा केला जाईल. या दोन्ही कामाचे आज उद्घाटन हे समाज बांधवांच्या हस्ते करण्यात आलं.
आज दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीस रोजी वार्ड क्रमांक वीस मधील पेव्हिंग ब्लॉकचे उद्घाटन <clears throat> झाले आहे. तरी माननीय विवेकरावजी कांबळे यांच्या निधीतून ह्या निधीतून ह्या रस्त्याचे काम झालेले आहे. तरी पुढील कामास आमचे श्वेतपद हे पुढील काम किंवा आमच्या वार्डाची देखभाल किंवा वार्डाचे नगरसेवक म्हणून त्यांना निवडून देण्याची आम्ही तयारी केलेली आहे. बोला.
आज रोजी या ठिकाणी या समाजाचे समाजप्रमुख व पश्चिम महाराष्ट्राचे झुंजार नेतृत्व आदरणीय विवेक कांबळे साहेब वार्ड नंबर वीसचे नगरसेवक होते. त्यांनी वार्डामध्ये विविध कामं केले, पण हे काम मंजूर झालं आणि त्यांना करता आलं नाही, कारण त्यांच्या अकस्मात निधनामुळं त्यांच्या हयातीत हे काम झालं नाही. पण ते काम आपले युवा नेते श्वेतपद्म कांबळे साहेब यांनी लक्ष घालून सुसज्ज असा रस्ता या ठिकाणी निर्माण करून दिला. त्याबद्दल मी समाजाच्या वतीने आदरणीय श्वेतपद्म भैयासाहेब यांचे अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. जय भीम.
बोला तुम्ही.
प्रभाग क्रमांक वीसमधील महत्त्वाचा, अतिशय महत्त्वाचा भाग म्हणजे आमचं जन्मस्थान नदीवेस बौद्ध वसाहत व या भागातील आमचं प्रेरणास्थान असलेलं आमचं बुद्धविहार आणि त्या बुद्धविहारासमोरील पेविंग ब्लॉक्स रस्त्याचं काम आज कालकथित विवेक कांबळे साहेब यांच्या निधीतून मंजूर झालं होतं. पण कालां काल असा आपल्यामध्ये आढळला की कांबळे साहेब आज आपल्यामध्ये इथं त्या रस्त्याचं उद्घाटन करण्यामध्ये आपल्यासोबत उपलब्ध इथं नाही आहेत. तरी समाज बांधवांच्या आग्रहाखातीर हा रस्ता आम्ही योग्य पद्धतीनं खाली ड्रेनेजच्या पाईपलाईन टाकून त्या ड्रेनेजच्या व्यवस्थितरित्या उंची वाढवून जुना जो रस्ता होता त्याच्यामध्ये खाली एम टेन असा मिश्रण करून त्याच्यावरती चांगल्या पद्धतीचे पेविंग ब्लॉक टाकून व पाटील गल्ली आणि भोसले गल्लीकडे जाणारा रस्ता तिथे ट्रिमिक्स पद्धतीनं कॉन्क्रीट करून असे दोन रस्ता कामाचे आज आम्ही समाज बांधव इथं उपस्थित राहून ज्येष्ठ, तरुण, महिला यांच्या उपस्थितीमध्ये आज इथे रस्ता उद्घाटन आम्ही केलेलं आहे. आणि या समाज बांधवांच्या आशीर्वादानं येत्या काळातही इथे या प्रभागामध्ये जर महात्मा फुले चौक येथे शास्त्री चौकापर्यंत जाणाऱ्या रस्त्यापर्यंत मिरजमध्ये पहिल्यांदाच प्रमुख रस्त्याच्या बाजूला पाणीचा निचरा होण्यासाठी आर सी सी गटर मंजूर झालेले आहे. त्याचंही थो थोड्या दिवसात उद्घाटन संपन्न होणार आहे. त्याच्याबरोबरच चौगुले प्लॉट येथील अंतर्गत रस्ते हेही इथं मंजूर झालेले आहेत. त्याच्यानंतर आपल्या श्रावणी पार्कमध्येही रस्ता मंजूर आहे. कृष्णा घाटावरील विकास कामं आपण मार्गी लावणार आहोत. याचं श्रेय कालकथित विवेक कांबळे साहेब यांना जातं आणि येणाऱ्या काळामध्येही प्रभागाची विकास कामं करण्यामध्ये आम्ही सर्व माझ्यासोबत माझे समाज बांधव कटिबद्ध आहोत अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.
यावेळी मधुकर कांबळे, अनिल कांबळे, योगेंद्र कांबळे, सुनील कांबळे, संकेत कांबळे, मनोज कांबळे, विजय कांबळे, अभि कांबळे, शशिकांत कांबळे, गौरी कांबळे, सुषमा कोरे, छाया कांबळे, मंजुळा कांबळे, रत्नमाला कांबळे, श्यामला कांबळे, मीराबाई कांबळे यांच्यासह लहान थोर समाज बांधव उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.